ब्रह्मादिका न कळे खोळा, ब्रह्मादिका न कळे खोळा.
ब्रह्मादिका न कळे कोण, ब्रह्मादिका न कळे कोण.
ब्रह्मादिका न कळे खोळा, ब्रह्मादिका न कळे खोळा.
ब्रह्मादिका न कळे कोण, ब्रह्मा ब्रह्मादिका न कळे कोण.
आकार धरियेला, ते आकार धरियेले मोरी बाबा वाहे, मोरी बाबा वाहे काठी. ते आकार धरियेले, ते आकार धरियेले ब्रह्मा बाबा वाहे काठी.
ब्रह्मादिका वाहे पाठी.
ब्रह्मादिका न कळे कोण, हे ब्रह्मादिका न कळे खोल.
ब्रह्मादिका न कळे कोण, ब्रह्मा ब्रह्मादिका न कळे कोण.
हे आकार धरियेली ते आकार धरियेली ते आकार धरियेले मोरी बाबा वाहे, मोरी बाबा वाहे मोहरी बाबा धावे पाठी, धावे पाठी गाईचे, धावे पाठी, धावे पाठी, धावे धावे पाठी, धावे पाठी, धावे पाठी गायचे. हा हा धावे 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 पाठ, धावे धावे पाठी, धावे धावे पाठी.
क्या बात है.
हो धावे पाठी धावे. धावे पाठी गायचे धावे धावे पाठी.
आगीचे धावे फाटीचे आ.
धावे धावे गाई दे धावे पाठी गाईते बाबा.
धावे पाठी गाईते बाबा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
ब्रह्मादिका नकळे खोळ, ब्रह्मादिका नकळे खोळ, ते हे आकळ धरियले. मोहरी पावा वाहे काठे, धावे पाठी गाईचे. उच्चिष्ट जे न लभे देवा, उच्चिष्ट जे न लभे देवा, ते हे सदैव गोवळ्या. मोहरी पावा वाहे काठे, धावे पाठी गाईचे. तुका म्हणे जोडी झाली, तुका म्हणे जोडी झाली, ते हे माऊली आमुचे. मोहरे पावा वाहे काठे, धावे पाठी गाईचे. विठ्ठल विठ्ठल.
हरी विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। ध्येयं सदा परिभवघ्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चनुतं शरण्यं भृत्यार्तिहन् प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधर स्वधाम्ना। अन्यांश्च हस्तचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुण्डरीकाय दातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पाण्डुरङ्गम्।
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार नियता. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, बंसी विभूषित करा नवनीरदाभा, पीतांबराधरुण बिंब फलाधरोष्ठा, पूर्णेन्दु सुंदर मुखाद अरविंद नेत्रात्, कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने. विठ्ठल विठ्ठल.
हो. ब्रह्मादिका नकळे खोळ ते हे आकळ धरिली, मोहरी पावा वाहे काठी, धावे पाठी गाईचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या काल्याच्या प्रकरणातील आहे. उत्कृष्ट गोड चिंतन या अभंगामध्ये आहे. भगवान परमात्म्याच्या लीलेचं वर्णन. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे चालत आलेला हा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र आव्हानेवाडी, आल्हनवाडी, परमपूज्य आदरणीय गव्हाणे बाबांचा जन्मभूमी गाव. आणि ज्या निमित्ताने आहे ते निमित्त म्हणजे सर्वांनाच माहीत आहे, धर्मनाथ बीज आहे आज आणि धर्मनाथांच्या सानिध्यामध्ये हा कार्यक्रम होत आहे. त्या कार्यक्रमामध्ये मोठे मोठे दिग्गज आहे का नाही, एक से बढकर एक, मोठमोठ्यांच्या म्हणजे गाजलेले जे सुंदर असं पराक्रमी, आणि त्याच्यामध्ये आज माझा नंबर लागला छोट्याचा. हे भगवंताची एक कृपा. असो, आज धर्मनाथ बीज आहे आणि धर्मनाथ बीजेच्या निमित्ताने धर्मनाथांच्या दरबारामध्ये ही सेवा करण्याचा योग सर्व गायक वादक मंडळी या ठिकाणी, कलाकार गावकरी मंडळी आहेत. प्रथम जायचं होतं वर दर्शनाला, पण वेळ झाली आहे की नाही, त्यामुळे आलो, त्यानंतर दर्शन. पण सुंदर सर्वांची श्रद्धा प्रेम, लहान लेकरापासून म्हातारपर्यंत सर्वांना एकदम आनंदाचा दिवस म्हणजे आज धर्मबीजच आहे. चैतन्य धर्मनाथ सर्व महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय माऊली महाराज आहेत, महादेव महाराज, मृदंगाचार्य, आज एक सेवा घेतली काय माऊली महाराज, बरेचसे मंडळी आहेत, सर्वांचे नाव घेणं काही शक्य नाही. एकदम गायनामध्ये गंधर्वासारखे अर्जुनासारखे, इंद्रासारखे मृदंगाचार्य, प्रल्हादासारखे टाळकरी. भागवतामध्ये एक सुंदर श्लोक आहे, त्याच्यामध्ये सर्वांचं वर्णन आहे. प्रल्हादस्तालधारी तरलगत तया चोद्धव काश्यधारी वीणाधारी स्वरर्षी स्वर कुशलतया राग करता अर्जुन भू इंद्रवादिन मृदंगम जय जय सुकरा कीर्तने ते कुमारा यत्राग्रे भाववक्ता सरसरचनया व्यासपुत्र बभूव विठ्ठल. वास्तविक पाहता जे आजची सेवा सर्वांनाच माहीत आहे, दरवर्षी त्यांची सेवा आणि वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध असे असणारे बाबा रघुनाथ बाबांची आजची सेवा होते. परंतु आजारी असल्यामुळं त्या दिवशी रघुनी माऊलीने फोन केला, महाराज तुम्हाला या तारखेला यावं लागतंय. आणि वास्तविक पाहता म्हणजे 8 तारीख तिकडं हरियाणाला जायचं होतं. त्यांना गुरुजीला मग फोन केला, सांगितलं मला काही येता येणार नाही. म्हणजे ठीक आहे, काय अडचण नाही. मग काय तिकीट कॅन्सल केला. म्हणून आज तुम्हा सर्वांचं दर्शन झालं. पण वास्तविक पाहता त्यांच्यासारखं होऊ शकत नाही, कुणासारखं, बाबांसारखं. हो, सगळ्याच विद्वत्ता आहे मोठी आहे, ज्ञानही मोठं, वयही मोठं. वयाचा जर विचार केला तर किती वय झाले त्यांचं? 107 वय झाले, हे का नाही? असे विभूतीचे आजचं दर्शन आपल्याला झालं असतं, परंतु तसं नाही करता येणार, आहे का नाही? परंतु जे काय बोलन ते त्यांचंच. विठाल विठाल. हो, मर्यादा घालून दिलेल्या संसारामध्ये या कलियुगाची आयु मर्यादा, कलियुगामध्ये 100 वर्षाचं आयुष्य आहे.
द्वापारमध्ये 1000 वर्ष जिवंत राहू शकत होते. त्रेतायुगामध्ये 10,000 वर्ष आयुष्य होतं. सतयुगामध्ये 1 लाख वर्ष आयुष्य होतं. पण 1 लाखातलं एक शून्य कमी कमी होत 100 पर्यंत झालंय. नाही, 1 लाख सतयुगामध्ये 1 लाख वर्ष होत. युग बदलला, आयुष्य कमी झालं, उंची कमी झाली. नुसतं आयुष्यच नाही, उंचीही त्याच्यासोबत कमी होत चालली. 1 लाखातला एक शून्य कमी झाला किती? 10,000. द्वापार युग सुरू झाला, एक शून्य कमी झाला म्हणजे 1000. आणि कलियुगामध्ये 100 वर्षाचा आहे, पण बाबा 100च्या वर मजल आणते. कारण जे योगी असतात त्यांचं आयुष्य वाढत असतं, भोगींचं आयुष्य कमी होत असतं. आमचे जे दादा गुरु होते ना, गुरूंचे गुरुजी, त्यांचं वय होतं 150 वर्ष. योगी. कालाची मर्यादा असते. 100 वर्षाचं आपण म्हणतो, पण 100 वर्षाची गॅरंटी नाही कोणाकडं. कोणी छातीला हात लावून सांगू शकतो का मी 100 वर्ष जगनच, काही होऊ शकत नाही, असं आहे नाही. परंतु जे योगी असतात, भगवत पूजन संत असतात, तेच त्याला पार करू शकतो. दुसरी गोष्ट आपल्याला माहित आहे, हे शरीर नश्वर आहे, कायमस्वरूपीचं कोणाचं राहू शकत नाही. मग ते संत असो, भगवान परमात्मा असो, आता सामान्य जीवाचा काही विशेष नाही, प्रश्नच नाही. म्हणून प्रत्येकाला जायचे एक दिवस. आणि हे शरीर आहे, शरीर बदलत राहावं लागतं. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णन्ति नरोपराणि. तसं याही अभंगामध्ये सांगतात, ब्रह्मादिका नकळे खोळ. खोळ म्हणजे काय? गादीला खोळ असते ना, उशीला खोळ असते, तर गाड्यांना एक खोळ असते, पक्का झाला. तसं हे शरीर म्हणजे एक खोळ आहे. शरीर एक खोळ आहे. शरीरामध्ये राहणारा जो आत्मा तो मी आहे. शरीर एक खोळ आहे, वस्त्र आहे.
वस्त्र बदलत असतो, माणूस तोच असतो. त्या माणसासोबत त्याच्या कर्म सोबत येतं, बाकी काही नाही. आणि हे खोळ, हे अवतार भगवान परमात्माने, श्रीकृष्ण परमात्माने जो धारण केलेला होता ते खोळ देवाला सामान्य जीवाचा विषय सोडा, सामान्य तर नाही कळणार तो परमात्मा कसा आहे काय. काही डोकं लावतात, देवाने असं का केलं, तसं काय केलं, देवे मग असा विषय. सामान्य विषयाचा सोडा, सामान्य जीवाचं देवांना सुद्धा तो कळाना, देव सुद्धा मोहित होतात. ब्रह्मादि कवय मुह्यंती, बलदेव देवता त्यांना कळाला असता तर त्यांनी परीक्षाच घेतली नसती. त्यांना कळाला नाही परमात्मा. मग सामान्य जीवाला काय कळा? हे चामड्याचं शरीर, त्याचं काय वर्णन करू शकताय? तो परमात्मा कसा आहे, केवढा आहे? त्याचं स्वरूप जर पाहिलं, स्वरूपाचा विचार जर केला तर ते कोणाला माहिती आहे स्वरूप? अर्जुनाला माहिती आहे तो परमात्मा कसा आहे. दुसरी गोष्ट, बली राजाला माहिती आहे तो परमात्मा केवढा आहे. सामान्याला काय कळणार परमात्मा? म्हणजे असं रूप भगवान परमात्माने घेतलं ते द्वापार युगामध्ये कृष्ण परमात्मा. खोळ म्हणजे रूप. तो परमात्मा कसा आहे याचं वर्णन संतांनी केलेले. संत सांगतात तो परमात्मा कसा आहे, केवढा आहे हे कोणीच सांगू शकत नाही. केवढा आहे तुकोबाराय, केवढं येत?
अनुरनिया थोकडा तुका आकाशा एवढा, तुका आकाशा एवढा.